खरं सांगू का मैत्रिणींनो, जर तुम्ही अशा प्रकारे ही भाजी केली ना, अंड्याची करी म्हणा, पातळ रस्सा म्हणा, खूप टेस्टी आणि खूप छान होते. त्यासाठी इथे मी पाच ते सहा अंडी उकडून घेतलेली आहेत आणि वाटणासाठी आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, पांढरे तीळ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाका आणि हे खोबरं छान भाजून घ्या. खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजा. खोबरं थोडंसं लालसर झालं की कढईमधनं काढून घ्या आणि पुन्हा त्याच कढईमध्ये कांदा चिरून घेतलेला होता उभा, तो छान परतून घ्या. हे पहा, आणि कांदा जरासा लालसर होईपर्यंत परतून घ्या. कांदा छान परतला की त्यामध्ये पांढरे तीळ घालून घ्या. पांढरे तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात भाजून. पांढरे तीळ भाजले की मग त्यामध्ये मी एक टोमॅटो चिरून घेतला होता, तो यात टाकून घ्या. तुम्ही हा टोमॅटो नंतरही घालू शकता, पण वाटणात घातल्यामुळे भाजीचा कलर खूप छान येतो. हे पहा, आता अशा प्रकारे आपले हे पूर्ण वाटण भाजून तयार झालेलं आहे. आता ते थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि थंड झालं की मिक्सरमध्ये वाटून घ्या. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी थोडंसं खोबरं वाटून घेतलेलं आहे, कारण की खोबरं मी थोडंसं मोठं चिरलं होतं, त्यामुळे खोबरं आधी वाटून घ्या, म्हणजे त्याचे तुकडे राहत नाही वाटणात. हे पहा, आता खोबरं वाटून झाले, मग नंतरनी आलं लसूण हेही वाटून घ्या आणि आपला हा पूर्ण मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्या. वाटताना थोडीशी कोथिंबीरही घाला आणि हे छान वाटून घ्या. हे पहा, आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण जी अंडी उकडून ठेवली होती ती छान सोलून घ्या. हे पहा, इथे मी सगळी अंडी छान सोलून घेतलेली आहेत. खरंच सांगते मैत्रिणींनो, अशा प्रकारे जर तुम्ही ही भाजी केली ना तर अगदी बोटं चाटून पुसून खाल, इतकी सुंदर ही भाजी होते. त्यामुळे अशा प्रकारची भाजी नक्की करून पहा. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडंसं जास्तच घेतलेलं आहे आणि इथे मसाले घेतलेले आहेत. हा घरचा मसाला, हळद, मिरची पावडर, गरम मसाला हे छान आता तेलामध्ये टाकून परतून घ्या. हे पहा, आता छान हे मसाले परतले की आपण जे वाटण घेतलं होतं वाटलेलं तेही यात टाकून छान परतून घ्या. वाटण परतण्यासाठीच थोडासा वेळ लागतो, पण वाटण छान परतलं की भाजीही खूप छान होते. आणि यात थोडंसं पाणी टाका आणि शक्यतो पाणी गरम करूनच टाका. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते. हे पहा, इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही गरम पाणी टाकू शकता. जसं पातळ घट्ट पाहिजे त्या प्रकारे तुम्ही ही भाजी करू शकता. घट्टही ठेवू शकता, पातळही ठेवू शकता. हे पहा, आता मी इथे गरम पाणी घातलेलं आहे. आता आपण जी अंडी उकडलेली होती ती यात एक एक करून टाकून देऊ. हे पहा, याला मी थोड्याशा चिरा घातलेल्या आहेत आणि आता आपण ही अंडी या कढईमध्ये सोडून देऊया. हे पहा, आणि छान मस्त एक उकळी आली की लगेच आपली भाजी तयार होते. चवीनुसार मीठही घालायला विसरू नका. आणि हे पहा, एक उकळी आली की पाच ते दहा मिनिटांनी आपली भाजी ही तयार होते. भाकरीबरोबर तर इतकी छान लागते ही भाजी.
एकदम सुंदर रेसिपी आहे. हे पहा, आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा आणि हो, माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपली इथं भाजी ही तयार झालेली आहे. आता ही काढून घेऊया. हे पहा, दिसते ना मस्त, अगदी चमचमीत आपली अंड्याची भाजी. हे पहा, एकदा नक्की ट्राय करून पहा. मी सांगते म्हणून एकदा अशी भाजी नक्की करून पहा. बाय.